JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Atpadi तालुक्याच्या विकासाची आर्थिक बँक असलेल्या दि.बाबासाहेब देशमुख सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2023-24मध्ये 7.72 कोटी रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती बँकेचे संस्थापक तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी दिली आहे. अमरसिंह देशमुख म्हणाले, बँकेची आर्थिक स्थिती रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे भक्कम असून नियमांचे पालन केल्याने रिझर्व्ह बँकेने पंढरपूर व जत या दोन नवीन शाखा उघडण्यास आर्थिक वर्षात परवानगी दिली आहे. त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेने दि.बाबासाहेब देशमुख सहकारी बँकेला संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र करण्यास परवानगी दिली आहे. बँकेच्या सध्या 10 शाखा व एक प्रधान कार्यालय असून पंढरपूर व जत या दोन नवीन शाखामुळे बँकेचा व्यवसाय वाढण्यास मदत होणार आहे. बँकेने ग्राहकांना mobile banking, UPI, RTGS, NEFT, CTS clearing, POS, BBPS, ATM, NACH, FASTag या सर्व डिजिटल सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बँकेचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी, सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या सहकार्यामुळेच तसेच बँकेचे chairman Dadasaheb Patil, vice chairman Jayant Deshpande, व्यवस्थापकीय संचालक भगवंत पाटील आडमुटे, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी यांच्या अथक परिश्रमामुळेच बँकेने भरीव प्रगती केली असल्याचे अमरसिंह देशमुख म्हणाले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.